महाराष्ट्रात लोककलेच्या नावाखाली चाललेला धुडगूस आता असह्य झालाय. धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यात कला केंद्रांच्या नावाखाली गुंडगिरी, गोळीबार आणि आत्महत्या वाढल्या आहेत. बीडमधील माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांची नर्तकीच्या प्रेमाच्या नादात आत्महत्या, दौंड, कळंब, माढामधील गोळीबार हे सगळं कधी थांबणार असे प्रश्न उपस्थित झाले. याची दखल परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी घेतले. बेकायदा कला केंद्रांवर कारवाई करा असा आदेशच त्यांनी दिलाय. चला तर पाहूयात कला केंद्रांमध्ये नेमकं घडतंय तरी काय. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाच्या नावाने चाललेला हा काळाबाजार कधी थांबणार असा सवाल अख्खा महाराष्ट्र विचारतोय. धाराशिव आणि सोलापूरमध्ये कला केंद्रांच्या नावाखाली फुटलेला पेव म्हणजे त्यात लोककला कमी आणि गुन्हेगारी जास्त असा प्रकार आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी डोक्यात गोळी मारून आत्महत्या केली. कारण काय तर सासुरे बार्शी येथील कला केंद्रातील 21 वर्षीय नर्तकी पूजा गायकवाडशी विवाहबाह्य संबंध. पोलिसांनी पूजाला अटक केले, पण हे प्रकरण फक्त एका आत्महत्येपुरतं मर्यादित नाहीये, तर हा प्रकार म्हणजे कला केंद्राच्या काळ्या जगाचा चेहरा आहे. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील चौफुला येथील अंबिका कला केंद्रात गोळीबार झाला. धाराशिवच्या कळंब तालुक्यातील चोराखळी येथील महाकाली कला केंद्रासमोर मारहाण आणि गोळीबार झाला. याचे व्हिडिओ व्हायरल झाले. दौंडच्या वाखरी येथील न्यू अंबिका कला केंद्रात गोळीबार आणि सोलापूरच्या माढा तालुक्यातील वेणेगाव येथील जय मल्हार कला केंद्राबाहेर गोळीबार हा बैठक लावल्यावरून झालाय. हे सगळं लोककलेच्या नावाखाली चाललेलं गुंडगिरीचं प्रदर्शन आहे. शेतकरी आणि त्यांच्या मुलांना लुबाडणाऱ्या या केंद्रांमध्ये नृत्य कमी आणि व्यसन, गुन्हेगारी जास्त आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या घटनांची दखल परिवहन मंत्री pratap sarnaik यांनी घेतले. मंगळवारी शासकीय विश्रामगृहात पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांची बैठक घेतली. लोककलेच्या नावावर शेतकऱ्यांना लुबाडता येणार नाही. लावणी ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, मात्र गैरप्रकार खपवून घेतले जाणार नाहीत असा इशारा त्यांनी दिलाय. कला केंद्र हे गुन्हेगारीचे अड्डे बनतायत या पार्श्वभूमीवर pratap sarnaik यांची भूमिका योग्य आहे. पण प्रश्न असा आहे की हे आदेश कागदावरच राहणार की प्रत्यक्षात उतरणार? लोककलेच्या नावाखाली चाललेला हा धुडगूस थांबवण्यासाठी केवळ आदेश पुरेसे नाहीत, तर कठोर अंमलबजावणीची गरज आहे. कला केंद्रांमध्ये कला कमी आणि गुन्हेगारी जास्त फोफावले. व्यसन, महिलांचं शोषण, गुंडगिरी आणि आर्थिक लुबाडणूक, शेतकरी कुटुंब उद्ध्वस्त होणं हे आता नित्याचं होतंय. गोविंद बर्गेसारखे लोक आत्महत्या करतात तर गोळीबारात निर्दोष जीवांचा बळी जातोय. कला केंद्रांचं होणारं गुन्हेगारीकरण थांबवायला हवं. सर्व कला केंद्रांची कठोर तपासणी करायला हवी.
परवाने, सुरक्षा, पारदर्शकता तपासायला हवी. दुसरं म्हणजे महिलांच्या शोषणाविरोधात कडक कायदे लागू करायला हवेत. नर्तिकांच्या सुरक्षेसाठी स्पेशल सेल बनवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर गुन्हेगारांना वचक बसण्यासाठी कठोर शिक्षा करायला हवी. लोककला हे मनोरंजन आहे, व्यसन नाही, अशी जनजागृती करणंही गरजेचं आहे. pratap sarnaik यांनी पूर्णपणे योग्य भूमिका घेतली. धाराशिव आणि सोलापूरमध्ये त्यांनी दिलेले आदेश योग्यच आहेत. हे धुडगूस थांबवले नाही तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाला काळीमा लागेल. त्यामुळे गुंडांना धडा शिकवण्याची वेळ आली. गुंडांना धडा शिकवा, कला केंद्र साफ करा, तरच अनेकांचे जीव वाचतील. ही प्रकरणं केवळ घटना नाही, तर हा महाराष्ट्राच्या नैतिकतेचा प्रश्न आहे. कला केंद्रांना पडलेला गुन्हेगारीचा विळखा दूर करायला सरनाईकांच्या भूमिकेने सुरुवात झाली, पण शेवट अंमलबजावणीत आहे एवढं निश्चित. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.